गीता प्रेसवाल्यांनी असं लिहिले, देवाला ज्ञान म्हणायचंच नाही याला, म्हणून यत आणि तत् शब्द वापरले. यत तू, मागच्या श्लोकामध्ये नुसतं तू होतं, इथं यत तू म्हटलंय, म्हणजे हे मागच्यापेक्षा सुद्धा खतरनाक ज्ञान आहे, त्याच्या विरोधी आहे. पहिल्या सत्वगुणापेक्षाही रजोगुणापेक्षाही निकृष्ट दर्जाचं हे सांगण्याकरता यत्तू. कसं आहे हे ज्ञान? एकस्मिन कार्ये कृष्णवत. एकस्मिन कार्ये, एकस्मिन म्हणजे काय रे बाळा? एकस्मिन काय आहे संस्कृतमध्ये? कोणती विभक्ती आहे? सप्तमीचं एकवचन आहे, एकाचं एकस्मिन, एकामध्ये, कार्ये कार्यामध्ये, एकाच कार्यामध्ये, कृत्स्नवत म्हणजे एकच कार्य जे आहे, एकच वस्तू आहे, एकच गोष्ट आहे, तिला सर्वस्व मानणार आहे. कृत्स्न शब्दाचा अर्थ आहे सर्व, त्याला सर्वस्व मानणार आहे. एकेस्मिन कार्य, एकेस्मिन कार्य म्हणजे एकाच गोष्टीला, एकाच गोष्टीला सर्वस्व मानणारं कार्य शब्द वापरला आहे. कार्यालाच आत्मा मानणारा, कार्यालाच देव मानणारं, एकाच गोष्टीला. आता एकेस्मिन कार्य म्हणजे याच्यासाठी आचार्यांनी भाषेमध्ये सांगितलं देहालाच सर्वस्व मानणार किंवा एकाच ठिकाणी देव मानणारा. पहिलं तर हा देहालाच देव मानतो. हे येणार वव्या, त्याच वव्या येणार आहेत पुढं. देह, प्रतिमा, जड वस्तू असं आचार्यांनी भाषामध्ये लिहिले. प्रतिमेतच फक्त देव मानतो किंवा देहालाच देव मानतो. एकेस्मिन कार्य कृत्स्नवत, एकच जे आहे हे देहच माझं सर्वस्व आहे. एक प्रतिमा आहे तेवढंच सर्वस्व आहे. एक जड वस्तू घेतली तिलाच सर्वस्व वाहतो, यालाच आत्मा मानतो. धनच माझं सर्वस्व, देहच माझा सर्वस्व. अशा प्रकारे एकाच वस्तूमध्ये एकेस्मिन कार्य कृत्स्नवत सक्तम, सक्तम म्हणजे तो आसक्त झालेला आहे. एकाच वस्तूमध्ये आसक्त आहे, एकाच प्रतिमेमध्ये आसक्त आहे, एकाच जड वस्तूमध्ये आसक्त आहे, त्यालाच आपला आत्मा मानतो. अहैतुकम, अहैतुकम म्हणजे युक्तिरहित. याला कुठली युक्ती लागत नाही, शास्त्र लागत नाही, शास्त्राला तो मानत नाही, संतांना तो मानत नाही, कुठल्याही युक्तींना तो मानत नाही. साधू संतांनी युक्ती सांगितली, धनदारा पुत्रजन सर्व मिथ्या आहे जाणून, पण ती युक्ती त्याला मान्य नाही. एरती माईके नाही आधी अंती. संतांनी युक्त्या सांगून ठेवलेल्या आहेत. का देवाचं भजन करायचं? तुकाराम महाराज म्हणतात धनदारा पुत्रजन बंधू सोयरे पिशून, हे मिथ्या आहे, हे जाणार आहे सगळं, आणि देवच खरा आहे. सत्य तू सत्य तू. पण देवालाही मानत नाही, संतांनाही मानत नाही, शास्त्रालाही मानत नाही. त्याचं ज्ञान जे आहे ते अहैतुकम आहे, म्हणजे युक्तिसंगत नाही. आणि मनानेच जे वाटेल ते करायचं, मनाने वाटेल तसं खायचं, मनाला वाटेल तसं प्यायचं, मनाला वाटेल ते देवाची भक्ती करायची, मनाला वाटेल तसंच पूजा करायची. अहैतुकम म्हटले. आणि अतत्वार्थ वत, अतत्वार्थवत. तत्वार्थवत म्हणजे काय? तत्वाला विषय करणारं ज्ञान, आत्म्याला विषय करणारं ज्ञान, देवाला विषय करणारं ज्ञान, त्याला काय म्हणायचं? तत्वार्थवत. याचं ज्ञान तत्वार्थवत आहे का अतत्वार्थवत आहे? अतत्वार्थवत म्हणजे त्याचं ज्ञान परमात्म्याला विषय करत नाही, तत्वाला विषय करत नाही. अतत्व, अतत्व म्हणजे देह, अतत्व म्हणजे यथार्थ नाही. जे ज्ञान यथार्थ नाही, कुठेतरी फक्त देहालाच आत्मा मानायचा, देहच माझं सर्वस्व मानायचं, कुठेतरी एखाद्या मनुष्यालाच आत्मा मानायचा, तोच माझं सर्वस्व मानायचं, कुठेतरी एका प्रतिमेलाच आत्मा मानायचा, मनाला येईल तशीच भक्ती करायची, त्याचं स्वरूप न जाणता भक्ती करायची. हा शंकरानंदांनी खूप लिहिलं याच्यावर, मी ते बोलत नाही. भेदाला धरून चालणार अतत्वार्थवत अल्पंच, अल्पम म्हणजे संकुचित ज्ञान आहे. देहाचे वेगळे, जे आत्मज्ञान वेगळे पडे, माझा अंश आवडे थोडेपणे. देहाचे आपण पे मानिती, विषयाते भोग्य म्हणती, या परती न स्मरती अनेक काय. म्हणून जे असं ज्ञान आहे अल्पंच तत्तामसम उदाहृतम, त्याला ज्ञानाला काय म्हणायचं? तामस ज्ञान. तरी किरीटी जे ज्ञान हिंडे विधीचेनी वस्त्रे हीन, श्रुती पाठीमोरी पाठमोरी नग्न म्हणून येत आहे. ज्ञानोबारायांनी व्याख्यान करायला सुरुवात केली. पहिलं त्याचं ज्ञान अहैतुकम कसं आहे, शास्त्राला सोडून कसं आहे म्हणजे किरीटी, अर्जुनाला किरीटी म्हणतात, तुझ्याकडं नाही बरं का तसं ज्ञान, तुझं चांगलं आहे, तू श्रेष्ठ आहेस, पण जे ज्ञान हिंडे विधीचे नि वस्त्रे विन, विधीचं वस्त्र ज्या ज्ञानाला नाही. विधी शास्त्रामध्ये सांगितलं हे करा ते करा ते करा, असा विधी जो आहे त्या विधीचं वस्त्र, विधी हेच माणसाचं वस्त्र आहे, ज्ञानाचं वस्त्र आहे, ज्ञानाचं आवरण आहे. का बरं याला विधी माहिती नाही? म्हटले श्रुती पाठमोरी नग्न म्हणून तया. काय श्रुती त्याचा तिरस्कार करून पाठमोरी होती, कारण वस्त्रही नाही ना ज्ञान. जे ज्ञानविधीच्या वस्त्राने रहित असे नागवे हिंडते, म्हणून सर्वांची माऊली जी श्रुती तिने त्या ज्ञानाचा आहेर केलेला आहे. श्रुती पाठमोरी वास्तविक पाहता तस्मात् शास्त्रम प्रमाणंते कार्याकार्ये व्यवस्थितौ कृत्याकृत्य विवेकी शास्त्रीची करावी पारखी.
ते कोणी लोके वाळवावे.
हां, पण ह्याचं जे ज्ञान आहे ते सगळं विधीला सोडू नये, धर्माला सोडू नये, नीतीला सोडू नये. खाऊ नये तो खातो, काय अंगामनाशी रुचावे, येतुलेने कृत्याकृत्य नाठवे, हां ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे, अधोगतीची लाज नेनवे, करता ते जेणे करावे. असं त्याचं ज्ञान असल्यामुळे हिंडे, हिंडे शब्द वापरला आहे. हिंडे, हिंडे का वापरला? आणि कसं हिंडतंय पुन्हा? वस्त्रहीन, नागवच. ज्याचं ज्ञान, नागव्या माणसाने घरी तरी बसावं का नाही? पण इकडं फेर तिकडं फेर, हिंडतंय म्हणजे काय? मिरवतंय.
ज्ञान, मी ज्ञानी असं म्हणून लोकांना सांगतोय, आधार काय विधी काय? त्या ज्ञानाला विधीचा आधार नाही, विधी विरहित ते ज्ञान आहे. आणि म्हणून श्रुती पाठमोरी नग्न म्हणोनी तया. आता हे श्रुती पाठमोरी झाली म्हणून ते नग्न झालं. श्रुती पाठमोरी नग्न म्हणून तया, नग्न आहे म्हणून श्रुती पाठमोरी झाली का श्रुती पाठमोरी झाली म्हणून ते नग्न झालं? अगोदर श्रुती पाठमोरी केली ना त्यांनी. श्रुती वेद मानत नाही, शास्त्र मानत नाही, काही मानत नाही, म्हणून ती पाठमोरी आहे. आणि पाठमोरी झाल्यामुळं मग विधीचं वस्त्र गेलं, आणि विधीचं वस्त्र गेलं म्हणून नग्न हिंडतंय, असंही लावावं लागेल. म्हणून पुढे आणखी स्पष्टीकरण, एरी ही शास्त्रबटी करी ते निंदेचे विटाळवरी बळविले से डोंगरी म्लेच्छ धर्माच्या. आणखीन थोडासा विचार आहे उद्याच्या प्रवचनात. पुंडलिक वरद हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम vitthal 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 vitthal. पुंडलिक वरद हरी vitthal श्री.